उकडीचे मोदक. चला तर मग बनवूया उकडीचे मोदक. तर इथे गूळ आणि खोबरं घेतलं आहे आणि वेलची, सोट, साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे. आणि तांदळाचं पीठ हे कापडाने चाळून घ्यायचं आहे. तर काम तांदळाचं पीठ चाळून घेतलं आहे. सारण बनवून घेऊया. कढई तापत ठेवली आहे, त्याच्यात एक चमचा तूप टाकायचं. त्यानंतर त्यात गूळ टाकायचा. गूळ जरासा मिक्स करून घ्यायचा, थोडासा असा मेल्ट करून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यात खोबरं टाकायचं. खोबरं असं दोन एक मिनिट असं त्याच्यात मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यात वेलची पूड टाकायची. पूर्ण हे सारण मिक्स करून घ्यायचं. आता वेलची पूडसहित आणि आपलं सारण असं रेडी आहे. झालं, दोन पाच मिनिट असंच परतून घ्यायचं. तर आता आपण उकड काढून हे करून घेऊया. पातेलं ठेवलं आहे, पातेल्यात थोडंसं पाणी टाकायचं एक ग्लासभर, एक चमचा तूप, थोडंसं मीठ, त्यानंतर थोडंसं दूध टाकणार आहेत आपण. त्याला उकळी येऊन द्यायची. उकळी येऊन दिल्यानंतर गॅस कमी करायचा आणि त्यात तांदळाचं पीठ टाकायचं एक वाटीभर आणि ते मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पाच ते दहा मिनिट झाकण ठेवून द्यायचं त्याच्यावर, गॅस बंद करायचा आणि हे पीठ मग मळून घ्यायचं चांगलं मऊसूद.
पीठ मळून झालं आहे. मग आता मोदकाची उकड करण्यासाठी पाणी ठेवायचं, त्याच्यावर चाळण ठेवायची, वाफ हाताला लागते की बघायची. त्यानंतर त्यावर एक एक मोदक ठेवायचा. अशा प्रकारे मोदक ठेवले मी. सगळे मोदक ठेवून झाल्यानंतर त्याच्यावर एक झाकणी ठेवून द्यायची. चांगल्या प्रकारे वाफ दाबून घ्यायची, वाफ देऊन घ्यायची मोदकांना. असे अशा प्रकारे आपले उकडीचे मोदक तयार आहे. तुम्हाला जर मोदक आवडले असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.